मंडळी, तुम्ही एखाद्या परीक्षेचा खूप अभ्यास केला पण कोणीतरी कॉपी करून पहिला आला तर तुम्हाला कसं वाटेल? अशीच एक घटना सध्या खूप चर्चेत आहे. मोठी स्पर्धा, शिस्तबद्ध व्यवस्थापन आणि I P L सारख्या मोठ्या आणि प्रतिष्ठेच्या लीग सोबतच एकदम कठोर निवड प्रक्रिया यामुळं भारतीय cricket जगातील सर्वात शक्तिशाली मानलं जातं आणि हे सगळं शक्य झालंय B C C आयमुळं. खरं तर खेळाडूंचा विश्वास हाही व्यवस्था निष्पक्ष आहे यावर अवलंबून असतो, परंतु याच B C C आयच्या नावानं स्कॅम चालू असल्याची एक घटना पॉंडिचेरीमधून समोर आली आहे. येथे थेट बनावट पत्ते दिले जात होते. बनावट पत्त्यांचा वापर करून खेळाडूंचे आधार कार्ड दिले जात होते. एवढंच नाही तर B C C I सारखीच समांतर निवड प्रक्रिया सुद्धा सुरू होती आणि हे सगळं पॉंडिचेरी cricket असोसिएशन आणि भारतीय cricket नियामक मंडळ अर्थातच B C C I यांच्या नाकाखाली घडत होतं. पैसे द्या आणि थेट टीममध्ये सामील व्हा असा हा प्रकार चालू होता. म्हणूनच हा नेमका स्कॅम काय, तपासात काय काय समोर आलंय आणि भारतीय cricket नियामक मंडळ B C C I आणि पॉंडिचेरी cricket असोसिएशन यांनी या प्रकरणावर काय प्रतिक्रिया दिली आहे याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, जसा जागतिक क्रिकेटचा कारभार I C C सांभाळतं तसाच भारतीय क्रिकेटचा पाया B C C I सांभाळतं. खेळाडूमधील गुणवत्तेला तपासणं, त्यांना स्पर्धात्मक बनवणं आणि आंतरराष्ट्रीय स्तरासाठी तयार करणं हे सगळं B C C आयच्या मजबूत व्यवस्थेमुळे शक्य होतं. त्यासाठी त्यांच्याकडे उत्तम सपोर्ट स्टाफ आणि तज्ज्ञांची टीम देखील आहे. B C C I खेळाडूंना असा मंच देतं जिथं ते स्वतःला सिद्ध करू शकतात. मात्र पॉंडिचेरीमधून एक वेगळं चित्र समोर आले. येथे थेट B C C आयच्या नाकाखाली जे सुरू आहे ते चकित करणारं आणि धक्कादायक आहे. पॉंडिचेरीमध्ये नवख्या खेळाडूंना संघात प्रवेश मिळवून देण्यासाठी सरळ एक शॉर्टकट मार्ग तयार केला गेलाय, ज्यामुळं पात्रता असणारे खेळाडू बाहेर आणि पात्रता नसलेले खेळाडू संघात असा धक्कादायक प्रकार उघड झालाय. आणि हे करणारे लोक B C C I आणि cricket असोसिएशन ऑफ पॉंडिचेरी यांच्या नावानं हा सगळा स्कॅम करत होते आणि लाखो रुपये उकळत होते. त्यांच्यासाठी हा सगळा खेळ पैशांचा होता. मोठ्या रकमेत बनावट घराचे पत्ते तयार केले जात होते, खोटे एलिजिबिलिटी सर्टिफिकेट दिले जात होते आणि याची B C C आयला कानोकान खबर नव्हती. इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या माहितीनुसार मागील तीन महिन्यात पॉंडिचेरीतील दोन हजारहून अधिक खेळाडूंच्या रजिस्ट्रेशन फॉर्मची तपासणी केली गेली. अनेक माजी व सध्याचे खेळाडू, अधिकारी आणि प्रशिक्षकांशी संवाद साधला. या व्यतिरिक्त खेळाडूंनी दिलेल्या आणि त्यांच्या राहत्या पत्त्यांची आणि शिक्षण संस्थांची प्रत्यक्ष चौकशी करण्यात आली, तेव्हा हा सगळा प्रकार समोर आला. मंडळी, आता हा स्कॅम कसा चालायचा ते पाहूयात. इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या माहितीनुसार B C C आयच्या एका वर्षाच्या अनिवार्य निवासस्थानाच्या अटीमध्ये बसण्यासाठी या लोकांनी बाहेरील राज्यातील क्रिकेटपटूंना एक लाख वीस हजार किंवा त्याहून मोठं पॅकेज ठरवलं होतं. एक लाख वीस हजार घेऊन खोट्या पत्त्याचा पुरावा दिला जायचा आणि बनावट आधार कार्ड देऊन B C C आयच्या नियमात बसवलं जायचं. सोबतच खाजगी cricket अकादमीच्या प्रशिक्षकांच्या मदतीनं निवास प्रमाणपत्र विकली जात होती आणि या प्रमाणपत्रकांमध्ये बनावट आधार कार्ड, बनावट पत्ते, शैक्षणिक संस्थांमध्ये कालबाह्य झालेले प्रवेश किंवा खोटे रोजगार रेकॉर्ड देखील वापरले जात होते. त्यामुळं जे खेळाडू पैसे भरायचे त्यांना ताबडतोब असोसिएशन ऑफ पॉंडिचेरीच्या संघात स्थान दिलं जायचं, ज्यामुळं त्यांना रणजी ट्रॉफी सारख्या मोठ्या स्पर्धांमध्ये खेळण्याची परवानगी मिळायची. या घोटाळ्यातील सर्वात धक्कादायक पुरावा म्हणजे पॉंडिचेरीतील विविध संघांमध्ये खेळणारे सतरा स्थानिक खेळाडूंच्या आधार कार्डवरचा पत्ता सारखाच असल्याचं देखील स्पष्ट झालंय.
हे सतरा खेळाडू मुलकुलम येथील मोतीलाल नगरमधल्या एकाच घराच्या पत्त्याचा वापर करत होते. या घराच्या मालकानं सांगितलं की काही महिन्यांपूर्वी काही मुलं इथं भाडं भरून राहत होते, पण पैसे न दिल्यामुळं त्यांना घरातून काढण्यात आलं होतं. त्यामुळं ही समांतर व्यवस्था थेट पॉंडिचेरीमध्ये जन्मलेल्या स्थानिक खेळाडूंना मोठे नुकसान पोहोचवत होती. पैसे घेऊन बाहेरच्या राज्यातल्या खेळाडूंना संधी दिली जायची, त्यामुळं स्थानिक खेळाडूंना संधी मिळायची नाही. परिणामी गेल्या चार वर्षात पॉंडिचेरी cricket असोसिएशनच्या संघाने खेळल्या गेलेल्या एकोणतीस रणजी सामन्यांमध्ये फक्त पाच खेळाडू पॉंडिचेरीमध्ये जन्मलेले स्थानिक खेळाडू होते. सोबतच ज्युनियर संघ या हंगामातील अंडर नाईन्टीन विनू मांकड ट्रॉफीच्या पहिल्या सामन्यात अकरा पैकी नऊ खेळाडू इतर राज्यांमधून निवडले गेले होते आणि त्यांना स्थानिक म्हणून लेबल लावण्यात आलं होतं. यावर बोलताना cricket असोसिएशन ऑफ पॉंडिचेरीचे माजी संयुक्त सचिव एस व्यंकटरमन यांनी हे आरोप फेटाळून लावले आहेत. त्यांनी सांगितलं की आधार आणि पॅन सारख्या सरकारी कागदपत्रांची उलट तपासणी करण्याची जबाबदारी राज्य संघटनांची नाही. ते सर्व कागदपत्रे पडताळणीसाठी बीसीसीआयकडे पाठवतात. सोबतच cricket असोसिएशन ऑफ पॉंडिचेरी संस्थापक आणि अध्यक्ष पी दामोदर यांनी देखील या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. दामोदर यांनी cricket असोसिएशन ऑफ पॉंडिचेरीचे स्वच्छ संघटना म्हणून वर्णन केले, परंतु इंडियन एक्सप्रेसच्या तपासात सीचेम आणि सीएपी मधील परस्पर विरोधी हितसंबंध देखील उघड झालेले आहेत, ज्याचे एम डी दामोदर आहेत. त्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण मिळण्याची शक्यता आहे. या प्रकरणावर बीसीसीआयनं अद्यापही कोणतीही प्रतिक्रिया दिली नाहीये. पण बीसीसीआयच्या नावानं असा स्कॅम करणं आणि याची बीसीसीआयला कानोकान खबर नसणं किती धोक्याचं आहे. जगभरातून भारतीय cricket नियामक मंडळाकडं एक निष्पक्ष संस्था म्हणून पाहिलं जातं, पण अशा स्कॅममुळं बीसीसीआयच्या प्रतिमेला देखील डाग लागू शकतो. त्यामुळं BCCI या प्रकरणावर काय ॲक्शन घेणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण टॅलेंटपेक्षा पैशाला जास्त महत्त्व देऊन अशी संधी नाकारणं कितपत योग्य आहे? तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.